नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आपलं प्रकरण चाललेलं आहे 20वं, भगवत व्याख्या. अर्जुनाने भगवंतांना एकूण 7 आध्यात्मिक पदांचा उलगडा करण्यास विनवलं आहे. तेव्हा श्री ज्ञानेश्वर पुनश्च अर्जुनाच्या सद्भाग्याच्या जाणीवेने भारावतात. ते म्हणतात, चिंतामणींनी बनवलेल्या महालात एखादा भाग्यवान निजला असेल तर त्याचं झोपेतलं बरळणंही व्यर्थ जाणार नाही. त्याचप्रमाणे अर्जुनाच्या तोंडातून शब्द बाहेर पडलेला असताना त्या क्षणीच भगवंत लगेचच त्याच्या मनाप्रमाणे सांगायला लागतात. अर्जुन म्हणजे कामधेनूचं जणू काही पाडसच आहे. शिवाय कल्पतरूच्या मांडवाखाली तो बसलेला आहे. मग त्याचं मनोरथ का बरं सिद्धीस जाणार नाही? पुढे श्री ज्ञानेश्वर आवर्जून एक वर्णन करतात 9व्या ओवीत, कृष्ण कोपोनी जासी मारी तो पावे परब्रह्म साक्षात्कारी, मा कृपेने उपदेशू करी तो कैशापरी न पावेल. अध्याय 8वा आहे. कृष्ण ज्याच्यावर रागावून त्याला मारतो त्याला सुद्धा कृष्ण सान्निध्याने परब्रह्माचा साक्षात्कार प्राप्त होतो. मग कृष्ण ज्याला उपदेश करेल तो का नाही पावणार? म्हणून आपण अखंड कृष्णाचं व्हावं, आपलं अंतःकरण कृष्णाने भरून जावं, तेव्हा आपल्या सत्यसंकल्पाच्या अंगणात महासिद्धी राबतील, असं श्री ज्ञानेश्वरांचं आपल्याला जिव्हाळ्याचं सांगणं आहे. ब्रह्म, अध्यात्म आणि कर्म या संज्ञांच्या व्याख्या भगवद्गीतेत एकेका छोट्या वाक्यात सांगितलेल्या आहेत. त्यांचा सुलभ आणि सुंदर विस्तार करून श्री ज्ञानेश्वरांनी श्रोत्यांनाही कामधेनूच्या वासराचं सौभाग्य प्रदान केलेलं आहे. ब्रह्माबद्दल गीता म्हणते, अक्षरम ब्रह्म परमम. श्री ज्ञानेश्वर त्याचं विवेचन करतायत की आदी अंताने युक्त म्हणून फुटक्या अशा भांड्यात म्हणजेच या संपूर्ण विश्वाकारात परब्रह्म कोंदलेलं असलं तरी ते स्वतः अनादी अनंत असल्यामुळे अत्यंत सूक्ष्म असूनसुद्धा त्यातून गळत नाही. अहो, ते गळेल तरी कसं? कारण ते जसं विश्वात भरगच्च भरलेलं आहे तसंच विश्वाच्या बाहेरही भरलेलं आहे. ते परब्रह्म सूक्ष्मतम असं आहे की अत्यंत सूक्ष्म अशा आकाशाच्या पदरातूनही ते गाळून घेतलेलं आहे. याचा अर्थ असा की ज्या पंचमहाभूतांनी हे विश्व बनलेलं आहे त्यातलं पहिलं महाभूत जे आकाश, त्याच्याही पलीकडचं असं परब्रह्म आहे. अशा रीतीने श्री ज्ञानेश्वरांनी ब्रह्माच्या अक्षर आणि परम या विशेषणांचं यथार्थ विवरण केलेलं आहे. अध्यात्माची व्याख्या गीतेत स्वभाव अध्यात्म मुच्यते अशी आहे. आता हा स्वभाव म्हणजे कोणाचा स्वभाव आहे या आपल्याला पडणाऱ्या प्रश्नाचं उत्तर श्री ज्ञानेश्वर देत आहेत 18 आणि 19व्या ओवीत. अध्याय 8वा आहे. आणि आकाराचे निजालेपण जन्मधर्माते नेणे, आकार लोपी निमणे नाही काही. ऐशी या आपुलियांची सहज स्थिती जया ब्रह्माची नित्यता असती, तया नाम सुभद्रापती अध्यात्मगा. अर्जुना, आकाराला आलेल्या शरीराच्या उत्पत्तीबरोबर जे जन्मरूपी विकाराला जाणत नाहीत आणि शरीराकार नष्ट झाला तरी ते केव्हाही नाश पावत नाहीत, याप्रमाणे आपल्या सहज स्थितीने असणाऱ्या ब्रह्माचा अखंडत्वाचा स्वभाव, स्वभाव या शब्दाची फोड अशी केलेली आहे. स्व म्हणजे आत्मा आणि भाव म्हणजे असणं आणि त्यालाच अध्यात्म असं म्हणतात. ब्रह्म अज अमर असूनही आदी अंत असणाऱ्या प्रत्येक देहात अंतरात्म भावानी असतंच असतं. त्याच्या या असण्याला अध्यात्म म्हणतात. अध्यात्माला नीट जाणलं तर परब्रह्माचं खरं स्वरूप लक्षात येतं. कर्म या संज्ञेस भूतभोवोद्धवकरो विसर्ग असं गीतेत म्हटलेलं आहे. श्री ज्ञानेश्वर त्याचंही सुंदर विवेचन करतात. 25व्या ओवीत आपण ऐकूयात. परी दुजे न वीण एकला, परब्रह्मची संचला, अनेकत्वाचा आला पूर जैसा. म्हणजे ज्याच्यात दोनपणा नाही असं असं अद्वय परब्रह्म सर्वत्र भरलेलं आहे. असं असतानाही त्याच्या ठिकाणी अनेकत्वाचा जणू काही पूरच आलेला आहे. असंख्यात भूत मात्र निर्माण झालेलं आहे. मुळात काहीही भेद नसताना या ब्रह्मैक्यात नानाविधत्वाचा पूर आल्यासारखा झालेला आहे आणि अव्यक्तात त्याचा आकार आलेला आहे. ऐसा करी ते न वीण गोचरू, अव्यक्ती हा आकारू, निपजे जो व्यापारू, तया नाम कर्म. 29वी ओवी आहे आणि अध्याय आहे 8वा. याचा अर्थ असा आहे की असा कोणी करता नसताना अव्यक्तात उत्पन्न होणारा आकाराचा व्यापार त्यालाच कर्म असं म्हणतात. यानंतरची पदं म्हणजे अधिभूत, अधिदैव आणि अधियज्ञ आहेत. अधिभूत म्हणजे नश्वर देह, जीव हाच अधिदैवत आणि जीवाचा देहभाव नष्ट करणारा अधियज्ञ म्हणजेच परमेश्वर. या गीतार्थाचं स्पष्टीकरण श्री ज्ञानेश्वर इतक्या सरल काव्यमयतेने करतात की त्यातून त्यांचं श्रोत्यांविषयीचं ममत्व प्रतीत होतं.
अधिभूताविषयी ते म्हणतात, 31वी ओवी ऐकूया. तैसे असते पण आहाच, नाही होई जे हे साच, जया ते रूपा आणि ती पाच पाच मिळोनिया. म्हणजे ज्याचं अस्तित्व वरवरचं आहे, न होणं हे ज्याचं खरं स्वरूप आहे. पंचमहाभूतांच्या एकत्र येण्याने जो व्यक्त होतो तो देह म्हणजे अधिभूत आहे. प्रकृतीने मिळवलेले भोग भोगणारा अधिदैव म्हणजे जीवाबद्दल श्री ज्ञानेश्वर म्हणतायत, जो चेतनेचा चक्षु, जो इंद्रिय देशीचा अध्यक्षु, जो देहास्तमानी वृक्षु, संकल्प विहंगमाचा. ओवी आहे 34वी. जो चेतनेचा प्रकाशक आहे, जो इंद्रियरूपी देशाचा स्वामी आहे आणि जो देह पडे तो संकल्परूप पक्षी राहण्याचा वृक्ष आहे. इंद्रियांकरवी ज्याला जगत अनुभूती होते आणि जो संकल्पांचा आश्रय आहे तो जीव आहे. देहाहंकार नसता तर परमात्माच आहे. अधियज्ञाबद्दल श्री ज्ञानेश्वर म्हणतात, खरं पाहता अधिदैव, अधिभूत ही सर्व मुळात भगवंत स्वरूप अधियज्ञच आहेत, पण अविद्येने ती वेगळी वाटतात. 45व्या ओवीत ते म्हणतायत, तेवी अहंभावो जाये तरी ऐक्य ते आधीची आहे, हेची साचे जेथ होये तो अधियज्ञु मी. आत्मज्ञानाने अहंकार दूर झाला तरच ब्रह्मैक्य आहे. आणि भगवंत म्हणतात, हा प्रकार खरोखरच जिथे घडतो तो अधियज्ञ मी आहे. अधियज्ञ नावातच यज्ञ असल्यामुळे श्री ज्ञानेश्वर त्याचा यौगिक परिभाषेत विस्तार करतात. या यज्ञात वैराग्यरूपी काष्ट इंद्रियरूपी अग्नीत घालावी लागतात. वज्रासनाच्या जमिनीवर आधारमुद्रेचा ओटा घालून ध्यानधारणा, समाधीरूपी कुंडात मूल, उड्डियान, जालंधर या बंधत्रयाच्या मंत्रघोषाने यजन करतात. अर्थातच योग साधनेने आत्मज्ञान होतं, हेच श्री ज्ञानेश्वरांना इथे सांगायचं आहे. सिद्ध योग साधनेसाठी कुंडलिनी शक्ती जागृत करण्यासाठी लावलेली मुद्रा म्हणजेच आधार मुद्रा आहे. यात वज्रासनात बसून उजव्या पायाच्या टाचेने वृषणापासून गुदद्वारापर्यंत असणारी शिवणरेषामध्ये दाबणं, नंतर उजव्या पायावर डावा पाय बसवून उजव्या टाचेवर शरीर तोलून धरणं म्हणजे आधार मुद्रा. मूलबंधनात अपानवायूचं द्वार म्हणजेच गुदद्वार बंद केलं जातं. उड्डियान किंवा वोढीयाना बंधात बेंबीजवळील पोट आत खेचलं जातं आणि जालंधर बंधात हनुवटी गळ्याच्या खोबणीत दाबली जाते. अधियज्ञाचं वर्णन अर्जुन तल्लीनतेने ऐकत असल्याचं पाहून यज्ञेश श्रीकृष्णांना मोठा संतोष होतो. तेव्हा ज्ञानेश्वरही आनंदाने अभिप्राय देतात की बालकाची तृप्ती आणि शिष्याची ज्ञानपक्वता पाहून कृतार्थ होणं एकट्या सद्गुरू किंवा आईलाच माहिती असतं. आपणही अर्जुनाच्याच उत्कंठतेने श्री ज्ञानेश्वरांचं पुढील विवेचन ऐकणार आहोत, पण उद्याच्या भागात. आजचा प्रकरण इथेच आपण संपवणार आहोत. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.